म्हणजे प्रयत्न जर प्रत्येक गोविंदा करणारच आहे, परंतु एक यशस्वी जगाचा मनातो पूजन रायगडा, अर्थात रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील चिराड येथे या ठिकाणी होणारी एक भव्य आणि दिव्य स्वरूपातील dahihandi स्पर्धा 2025 प्रथम या ठिकाणी संधी मिळाली. जय भवानी खारगाव कोळीवाडा रेवदंडा येथील प्रथम क्रमांकाचे मानकरी पुन्हा एकदा विक्रमी खेळी करणार का हे लक्ष मात्र आपलं असणार आहे. अर्थात पाहायचं आहे, खेळायचं आहे तुम्ही. जोरदार 3 लाख, 2 लाख, 1 लाख रुपये आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून अर्थात साई क्रीडा मंडळ. सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टी मित्रांनो महत्वाच्या आहेत. प्रत्येक दुःखानंतर सुख देखील येत असतं, ज्या सुखाची आपण वाट पाहत असतो. चहू बाजूने जर आपण पाहिलं तर अनेक या ठिकाणी मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग, अनेक गोविंदा पथक यश आणि अपयश ज्यानं चाखून पाहिलं.
या थर चालू करायचं आहे. व्हॉलेंटियर प्लीज आतमध्ये यायचं आहे. व्हॉलेंटियर, ब्लू टी शर्टचे व्हॉलेंटियर आणि सपोर्टसाठी आतमध्ये.
दिलीप शेठ भोईर प्रत्येक अगदी शेतकऱ्यापासून ते शेवटच्या कामगारापर्यंत बोलले असतात.
व्हॉलेंटियर पुढे या. व्हॉलेंटियर, व्हॉलेंटियर जर असतील जरा जा सपोर्टला प्लीज. कुठलाच गोविंदा पडता कामा नये, लक्ष द्या.
जय भवानी खारगाव कोळीवाडा. चितवादेवी कुरुळ आपण देखील तयार राहायचं आहे. आमच्या बाजूला राकेश पाटील आहेत, अर्थात या
क्या बात आहे, टाळ्या वाजल्या पाहिजे जे दर्शक या ठिकाणी आहेत.
चित्त थरार
हो हो हो.
आराम से कौतुकास पात्र जरी अपयशी ठरला असाल तरी सुद्धा आपण कौतुकास पात्र आहे. ज्या क्षणाचं वर्णन करता येत नाही त्या क्षणाला हृदयस्पर्शी क्षण म्हणतात. हृदयाचे ठोके चुकवणारा हा खेळ अर्थात खेळ गोविंदाचा आपण पाहतोय. अतिशय चित्तथरार, डोळ्यांचे पारणे फेडणारा खेळ, डोळ्याची पापणी हलते ना हलते त्या क्षणामध्ये थर रचणारा हा गोविंदा.